शाळांच्या सहलीबाबत महत्वाची बातमी समोर येते. शाळांच्या सहली आता एसटी बसमधूनच होणार आहेत. शाळांकडून सहलीसाठी खासगी बसचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. त्यामुळे आता या खासगी बसच्या वापरावर पूर्णपणे निर्बंध लादण्यात आलेत. परिवहन विभागाने शाळांच्या सहलीबाबत काही महत्वाचे आदेश काढले. या आदेशानुसार आता स्कूल बस किंवा खासगी वाहनाने सहल काढल्यास सक्त कारवाई करण्यात येईल. त्यामुळे यापुढे शाळांच्या सहली सरकारी बसने म्हणजेच लाल परीनेच घेऊन लागणार असल्याचं स्पष्ट झालंय. महत्वाचं म्हणजे शिक्षण विभागाच्या अटी आणि शर्तींचं पालन जर केलं नाही तर कडक कारवाई देखील केली जाणार आहे. त्यामुळे स्कूल बस किंवा खासगी प्रवासी बसने सहल घेऊन जाणाऱ्या खासगी वाहनांवर कारवाई करावी लागेल किंवा केलेल्या कारवाईचा अहवाल द्यावा, असं स्पष्ट आदेश राज्याचे सहाय्यक परिवहन आयुक्त विजय तिराणकर यांनी दिले आहेत. त्यामुळे त्यांनी राज्यातील सर्व प्रादेशिक तसेच उपप्रादेशिक अधिकाऱ्यांना या कारवाईचे आदेश देण्यात आले. त्यामुळे यापुढे शाळांच्या सहली आता सरकारी बसने म्हणजेच एसटी बसने घेऊन जाव्या लागणार आहेत.